नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण बघत आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे बाभळगाव रोडला RTO ऑफिसपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये वसंत विहारमध्ये चौथ्या मजल्यावरती लिफ्ट अवेलेबल आहे. त्या ठिकाणी 19 लाखामध्ये 1 BHK विक्रीसाठी आलेले आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांनी नक्की संपर्क करा. आपलं ऑफिस छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये, त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे 1 BHK flat विक्रीसाठी आलेला आहे, ज्याची किंमत 19 लाख रुपये वसंत विहारमध्ये आहे. मेन रोडपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. 80 ते 90% लोन फॅसिलिटी त्यावर अवेलेबल आहे. बाभळगाव रोड RTO ऑफिसपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आहे. खरेदी करण्यासाठी तुम्हाला स्क्रीनवरती नंबर दिला आहे, त्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकताय. Latur Property Adda नावाने आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये. त्या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. चौथ्या मजल्यावरती फ्लॅट आहे, लिफ्टची व्यवस्था आहे, पाण्याची व्यवस्था आहे. 80% लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. ज्यांना कुणाला कमी बजेटमधले प्रॉपर्टी पाहिजे तर त्यांनी नक्की संपर्क करा, कारण अशा प्रॉपर्ट्या सहसा उपलब्ध होत नाहीत. समोरच्या बाजूला बघू शकता तुम्ही, खूप सुंदर फ्लॅट आहे, 1 BHK आहे आणि कमी बजेटचा असल्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी लोन करून देखील ह्या फ्लॅटवरती मिळणार आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, 1 BHK आहे. समोरच्या बाजूला आपल्याकडे हे बेडरूम आहे, कॉमन बेडरूम आहे. एक हॉल, किचन, बेड या ठिकाणी आपल्याकडे विक्रीसाठी आलेले आहे. धन्यवाद.